नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. लोहार समाज समन्वय समिती महाराष्ट्र राज्य यवतमाळ व नांदेड जिल्हा लोहार समाज बैठक संपन्न. रविवार दिनांक 27 जुलै 2025 रोजी उमरखेड येथील श्री संत काशीगिरी महाराज व बालकदास महाराज संस्थान येथे लोहार समाज समन्वय समिती महाराष्ट्र राज्य यवतमाळ व नांदेड जिल्ह्यातील लोहार समाज बांधवांची बैठक संपन्न झाली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष पत्रकार मधुकररावजी शेंडे हे होते, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विश्वकर्मा पूजन करून व आरती करण्यात आली. उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी श्रीकांत भाऊ कळसे व अनेक लोहार समाज बांधवांना सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. तर प्रमुख पाहुणे म्हणून श्री उत्तमराव शेंडे नागपूर, श्री विलासराव अंकुश मुंबई, श्री पुंडलिकराव सूर्यवंशी भुसावळ, श्री विनायकराव हरळ धुळे, श्री ललित भाऊ सपकाळे जामनेर, श्री अरुण सूर्यवंशी भुसावळ, ॲडव्होकेट श्री नवलभाऊ ठेपेकर माहूर, श्री संतोष भाऊ ठमके यवतमाळ, तसेच संदीपान थोरात छत्रपती संभाजीनगर व जितेश मेश्राम चिमूर हे उपस्थित होते. लोहार समाजाला आर्थिक विकास महामंडळाचे फायदे, शासन दरबारी समाजाचे काम करण्यासाठी महाराष्ट्र स्तरावर लोहार समन्वय समितीचे कार्य, शिक्षण व महिला सबलीकरण तसेच लहान मुला मुलींना द्यायचे संस्कार, पारंपरिक व्यवसाय, लोहारकाम व जोडधंदे याविषयी मार्गदर्शन मंचावरील उपस्थित मान्यवरांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन अयाचित सर व या कार्यक्रमाचे प्रास्ताविक लोहार संघटना यवतमाळ जिल्हा अध्यक्ष गणेश भाऊ शिंदे यांनी केले, तर आभार प्रदर्शन मारुती कौळकर यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी राष्ट्रगीत व सुरुची भोजनानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमाला शेकडो समाज बांधव उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन नांदेड व यवतमाळ जिल्हा समन्वय समितीने केले होते. ब्युरो रिपोर्ट, विजय कदम, उमरखेड.
आजचा हा कार्यक्रम या संत कोशीगीर महाराज आणि बालकदास महाराज संस्था उमरखेड येथे आयोजित करण्यात आला आहे आणि हा कार्यक्रम महाराष्ट्र राज्याची समन्वय समिती गठीत करण्याकरता हा आयोजित करण्यात आला होता. याचे आयोजक आमचे उमरखेडचे गणेशराव शिंदे, शिवाजीराव वैद्य आणि नांदेडचे काही टीम आणि उमरखेडची पूर्ण टीम यांनी हे काही हा जे काही कार्यक्रमाचं हे नियोजन केलं होतं. अत्यंत उल्हासात ही सभा संपन्न झाली. आमच्या विदर्भातून आमचे नागपूरचे, चिमूरचे, चंद्रपूरचे, वर्धेचे सन्माननीय नेते या ठिकाणी उपस्थित झाले. त्यानंतर जामनेरचे आमचे ललित सपकाळ आणि विनायकराव हरेर हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. यांनी आपल्या समन्वय समितीच्या संदर्भामध्ये विचार व्यक्त केले आणि महाराष्ट्रामध्ये ही समन्वय समिती सक्रिय व्हावी आणि लोहार समाजाचे प्रश्न हे शासन दरबारी मांडावे याकरता या येथील या आयोजकांनी आम्हाला विनंती केली आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही इथं येऊन आपले विचार प्रकट केले आहे.
या बाबीकडे गांभीर्याने लक्ष देऊन त्यांना न्याय देण्याची विनंती त्यांनी चॅनलच्या माध्यमातून केली आहे.
अरे बुलंद आवाज कुणाचा? ही ताकद कुणाची? प्रभू विश्वकर्मा भगवान की.